आज जो अवकाळी पाऊस झाला नाशिक जिल्ह्यात, त्या पावसाने शेतकऱ्यांचं फार नुकसान केलेलं आहे. ज्या द्राक्ष बागा फ्लावरिंग स्टेजला आहे त्यांचे मणी गळणे, कुजणे हा प्रकार चालू झालेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्याचे कांदे काढणीला आलेले आहे त्या कांद्यांचे वरचा कपडा खराब होतो आहे आणि जे रोपं टाकलेले कांद्याचे महागडे बियाणे घेऊन टाकले ती रोपंही खराब होत आहे. एकंदरीत यावर्षी निसर्गाच्या अवकृपेने शेतकऱ्यांचं फारच नुकसान होत आहे. त्यात शासनाचं दुर्लक्ष. मी शासनाला, महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला अशी विनंती करतो की शेतकऱ्यांना चांगली भरीव मदत देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना उभं राहण्यासाठी बी बियाणे घेण्यासाठी महागडे बी बियाणे घेऊन ते खराब झालेले आहे, त्यासाठी मदत करणं गरजेचं आहे. हे बघा, मी सकाळपासून रान झटकतो आहे, तेव्हा मनी गाळत आहे, सगळे कपड्यांवरती मनी आहे आणि अशा प्रकारे नुकसान होतं आहे. त्यानंतर असे हे बघा, हे घड वगैरे आता मनी संख्या कमी झाली नाही आहे, असे सर होत आहे याची. तर अशा प्रकारे एक नुकसान होतं आहे आणि आता याला महागडे गार नसताना महागडे औषधाची फवारणी करावं लागणार आहे. शेतकरी अशा प्रकारे दुहेरी संकटात सापडलेला आहे.